संकल्पना आदेश नुसार पूर्ण देशातील ज्या नद्या प्रदूषणमुक्त करायच्या आहे, ज्या प्रदूषित झालेल्या आहे, त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील पवित्र गोदावरी नदी, नंदिनी, वालदेवी आणि दारणा या चार नद्या प्रदूषणमुक्त व्हावे म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. संपूर्ण नाशिक शहरातील पाणी गोदावरी नदीमध्ये जेवढे STP plant आहेत गोदावरी नदीच्या महानगरपालिकेने केलेले, महानगरपालिके हद्दीमध्ये, ते कोणतीही प्रक्रिया न करता तसंच पाणी सोडून दिलं जातं. जर STP plant पूर्णपणे कार्यान्वित केले तर निश्चितपणे नद्या प्रदूषणमुक्त होतील. आता समजा नंदिनी आहे, नंदिनीवर एकही STP plant नाही आहे, त्याच्यावर STP plant केला पाहिजे. वालदेवी नदीवर STP plant केले पाहिजे, कारण याच्यामध्ये संपूर्ण पाणी त्या भागातलं सोडलं जातं आणि ते तसंच पाणी नद्यांना जातं, त्यामुळे त्या प्रदूषित झालेल्या आहे. दारणाचं तसंच आहे. आपण जर भगूरला गेलं, भगूरपासून जर बघितलं, भगूर हे 15-20 हजार लोकसंख्येचं नगरपालिका आहे, ती नगर परिषद आहे. तिथून आपण बघितलं तर संपूर्ण गावांमधलं ग्रामपंचायतींचं पाणी, गावांचं पाणी या नद्यांमध्ये मिश्रित होतं आणि त्या पूर्णपणे प्रदूषित झालेल्या आहे. या संपूर्ण प्रदूषण, चारी नद्या प्रदूषणमुक्त व्हाव्या म्हणून आम्ही दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी रामकुंड नाशिक येथे आमचं एक दिवसाचं निदर्शनं त्या ठिकाणी होणार आहेत. आम्ही एक बघितलंय की महापालिकाचा कोणतंही लक्ष नाही आहे. महापालिका पूर्णपणे दुर्लक्ष करून या नद्या प्रदूषित करत आहेत. आज 2027मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतोय. संपूर्ण देशभरातून साधू संत येणार, भाविक येणार आणि हे पाणी प्रदूषित असताना कुंभमेळा कसा होणार? ते प्रदूषणमुक्त व्हाव्या, त्याच्यातलं पाणी पिण्याजोगं व्हावं, नद्या पूर्णपणे वाहत म्हणजे पाणी असलं पाहिजे त्याच्यामध्ये, त्या त्या पद्धतीने पाण्याचं सुद्धा नियोजन झालं पाहिजे या सगळ्या विषयांसाठी. आणि अजून एक महत्त्वाचा विषय, गंगापूर गाव ते नांदूर मधमेश्वरपर्यंत पूर्ण पाणवेली आहे. आज आपण बघितलंय की अनेक ग्रामपंचायतींनी सायखेड्याजवळ तुम्ही जा, फक्त काय परिस्थिती बघा. तुम्ही जाखोरी, कोटमगाव, सामनगाव या गावांकडे जा, काय परिस्थिती बघा, पूर्ण पानवेली नद्यांमध्ये. ही पानवेली सुद्धा काढली पाहिजे. अहो तुम्ही इथं जा, आनंदवली शिवारामध्ये पूर्ण वेलीनी भरलेलं आहे. याच्यासाठी मशनी पण घेतल्या होत्या, पण त्या काम केलं जात नाही आणि महापालिका पूर्णपणे लक्ष देत नाही, कोणीच नाही लक्ष देत. फक्त दररोज मिटिंगा घेत आहेत, सिंहस्थ कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा, सिंहस्थ कुंभमेळा, कुठेही एकही काम सुरू नाहीये. आणि 2 वर्षावर सिंहस्थ आले. फक्त नागरिकांना करमणूक झालेली सिंहस्थ कुंभमेळ्याच्या मिटिंगांची, एकही काम होत नाही. त्या दृष्टिकोनातून राजसाहेबांनी सांगितल्यानुसार आम्ही रामकुंडावर हे एकच आंदोलन होणार नाही. आमचं अखंड या नद्या प्रवाहित होण्यासाठी, प्रदूषणमुक्त होण्यासाठी आमचं आंदोलन कायम चालू राहणार आहे. याच्या पुढचं आंदोलन आमचं फार मोठं राहणार आहे, ते साखळी उपोषण राहणार आहे.